नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत wild animals name अर्थात जंगली प्राण्यांची नावे इंग्लिश आणि मराठीमध्ये. पहिले नाव आहे टायगर. टायगर मीन्स वाघ. याचप्रमाणे इतर नावे. लायन. लायन मीन्स सिंह. कॅमल. कॅमल मीन्स उंट. एलिफंट. एलिफंट मीन्स हत्ती. फॉक्स. फॉक्स मीन्स कोल्हा. वुल्फ. वुल्फ मीन्स लांडगा. कांगारू. कांगारू मीन्स kangaroo. Cheetah. Cheetah means चित्ता. बेअर. बेअर मीन्स अस्वल. बायसन. बायसन मीन्स गवा. डिअर. डिअर मीन्स हरिण.
Giraffe. Giraffe means giraffe. Hyena. Hyena means तरस. Porcupine. Porcupine means साळिंदर. Stag. Stag means काळवीट. Bat. Bat means वटवाघूळ. Mongoose. Mongoose means मुंगूस. Reindeer. Reindeer means reindeer. Monkey. Monkey means माकड. Crocodile. Crocodile means मगर. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.